जव्हार ते झाप रस्ता आहे. झापवरून हा सरळ परळीला निघतो. परळीवरून वाडा, भिवंडी, ठाणा हा महामार्ग आहे. हा महामार्ग असताना ह्या मोरीसाठी आम्ही सतत पत्रव्यवहार केलेला आहे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे. खासदार असेल, आमदार असेल, यांना वेळोवेळी निवेदनं दिलेली आहेत. सरपंच इकडचे आहेत, झाप ग्रामपंचायत असेल, नांदगाव असेल, कौराळ ग्रामपंचायत असेल, सरपंचांनी सुद्धा ग्रामसभेमध्ये हा विषय घेतलेला आहे. वेळोवेळी पत्रव्यवहार करून पाठपुरावा केलेला आहे, परंतु कोणीही याच्याकडं लक्ष दिलेलं नाही आजपर्यंत. हा माझा मतदारसंघ आहे. मतदारसंघ असताना मी तळमळीने प्रत्येक वेळेस खासदार, आमदार यांना पत्रव्यवहार करून ह्या मोरीची दुरुस्ती व्हावी किंवा इथं इथे मोठा पूल व्हावा, जेणेकरून हा संपर्क तुटतो या तीन चार ग्रामपंचायतचा, सर्व लोकांचा, तर तो कुठेतरी सुरळीत होईल. आताची जी नियोजन समितीची मीटिंग आहे वीस बावीस तारखेला वाटतं, पंचवीस तारखेला आहे, तर त्या पंचवीस तारखेला माननीय कलेक्टर साहेबांना मी विनंती करतो का ह्या कामाला जर मंजुरी दिली, ह्या कामाला मंजुरी दिली, बघा आता हे असं मोठे मोठे भगदाड पडलेले आहेत.
पंचवीस तारखेला आहे.
इथे तीन चार जण मोटरसायकलवाले पडलेले आहेत ह्या खड्ड्यामध्ये.